मी काकूंना जे प्रोडक्ट दिले ते हे सनेज मार्फत मी जे करते, त्यांना जो अनुभव आलाय तो त्यांच्याकडून आपण ऐकू. त्यांचा अनुभव काय येतो, एक महिन्यात त्यांनी काय त्यांचा रिझल्ट आलाय तो त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊ. तुम्हाला काय त्रास होत होता?
माझ्या पायाची शिर दुखत होती, गुडघ्याच्या मागची पायाची शिर दुखत होती. पाय पाय मी मोडू शकत नव्हते पाय अजिबात.
म्हणजे पायाच्या म्हणजे पायाच्या पोटऱ्या कडक होत्या.
हां, कडक होत्या.
मग तुम्हाला आता कसं वाटतंय?
आता एकदम जवळजवळ तीस टक्के चाळीस टक्के फरक पडलेला आहे मला त्यापासून. आता मी बसू शकते मांडी घालून, पण तरीसुद्धा म्हणजे अजून शिर दुखते म्हणून मी तेवढा प्रयत्न करत नाही.
म्हणजे आता तुम्हाला चालायला वगैरे चालायला वगैरे कसं
हो, चालल्यावर काहीच नाही, कितीही चाललं तरी माझा पाय दुखत नाही आता.
म्हणजे पहिल्यापेक्षा तुम्हाला बराच फरक पडला.
हां, बराच फरक आहे.
म्हणजे एक महिन्यात हा आपल्याला आलेला रिझल्ट. हा, ह्या लोणावळ्यामध्ये भांगरवाडीमध्ये गुलमोहर सोसायटीत राहणाऱ्या काकू, रसाळ काकू म्हणून आहेत, आमच्या घराशेजारीच आहेत, त्यांना हा अनुभव आलेला एक महिन्यासाठी आलेला अनुभव.
एक महिन्यात. आणि सूज होती पायावरती, सूज पण कमी झाली आहे.
हा, जर सूज होती पायाला ती त्यांची.